हाची सुबोध गुरूंचा या आध्यात्मिक चॅनेलच्या नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉनवरतीही क्लिक करा.
नमस्कार, मी सोनाली आणि माझ्या हाची सुबोध गुरूंचा या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत अन्नपूर्णा देवीविषयी. देव्हाऱ्यात अन्नपूर्णाची मूर्ती कशी ठेवावी, अन्नपूर्णा देवी ही धान्यात ठेवावी असं म्हटलं जातं, तर कोणतं धान्य वापरावं आणि मुलीला लग्नामध्ये अन्नपूर्णा का दिली जाते, ह्या तिन्ही गोष्टींची माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, आवडल्यास लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अन्नपूर्णा देवी हातात डाव धरलेली अन्नपूर्णा ही धनधान्य व भरभराटीचं प्रतीक मानली जाते. लग्नामध्ये प्रत्येक मुलीला हे अन्नपूर्णा दिली जाते माहेरहून. तर का दिली जाते, त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण हे आहे, घरी आल्या गेल्या सगळ्यांना मन भरून जेवायला घाल अशा अर्थाने ही अन्नपूर्णा प्रत्येक मुलीला दिली जाते. घरची स्त्री ही काही फक्त पोट भरून स्वयंपाक करणारी मोलकरीण नाही, तर मन शांत होईपर्यंत जेवायला घालणारी अन्नपूर्णा देवीच आहे. फक्त पोट न भरता शरीराला पोषण देणारी, मनाला प्रसन्नता देणारी अशी ही अन्नपूर्णा माता स्त्रीने पूजावी अशी त्यामागे धारणा आहे. म्हणूनच अन्नपूर्णा ही मुलीला लग्नामध्ये दिली जाते. तर ज्यांच्या ज्यांच्या घरी देवाऱ्यामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती असते त्यांना बऱ्याच जणांना माहिती नसतं की अन्नपूर्णा देवीची पूजा कशी केली पाहिजे आहे, तिची स्थापना कशी केली पाहिजे आहे. तर देवाऱ्यामध्ये अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवण्यासाठी प्रथम तांब्याची किंवा पितळेची वाटी घ्यावी आणि त्या वाटीमध्ये गहू किंवा तांदूळ घालावेत. त्यानंतर त्या गहू किंवा तांदळावर हळद कुंकू व्हावे आणि देवीची मूर्ती ठेवावी. श्री अन्नपूर्णा देवी ही अन्नधान्याची देवता आहे, जिच्यामुळे घरात नेहमी अन्नधान्याचा साठा असतो. घरात कधीच अन्नाचा दुष्काळ पडत नाही, कधी कुणी उपाशी राहत नाही. म्हणूनच ही मूर्ती धान्यावर ठेवणे महत्त्वाचे आहे. देवाऱ्यात ठेवल्यास अन्नपूर्णा देवीची पूजा अर्चना केलीच पाहिजे. जेव्हा आपण देवाची पूजा करतो त्याच वेळेला अन्नपूर्णा मातेलाही हळदी कुंकू, अक्षदा, गंध व्हायचा आहे. त्याचबरोबर फुलं घालायची आहेत आणि धूपदीप पण करायचा आहे. देवाला पण जो नैवेद्य दाखवतो तो अन्नपूर्णा मातेपर्यंत पोचला जातो. अन्नपूर्णा देवीची पूजा झाल्यानंतर अन्नपूर्णा देवीची स्तुती करायला अजिबात विसरू नका. खालील हा मंत्र मी जो सांगते तो नक्की म्हणा. ओम अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञानवैराग्य सिद्धार्थ भिक्षां देई च पार्वती.
या मंत्राचा अर्थ असा आहे की हे अन्नपूर्णे, तू नेहमी परिपूर्ण आहेस, शंकराला प्रिय आहेस, मला ज्ञान आणि वैराग्य प्राप्त होण्यासाठी भिक्षा दे हे पार्वती, असा या मंत्राचा अर्थ आहे. आपण जे वाटीमध्ये तांदूळ घातलेले आहेत किंवा गहू घातलेले आहेत ते काही दिवसानंतर बदलायचे आहेत आणि नवीन घालायचे आहेत. असंच चक्र कायम चालू ठेवायचं आहे. नियमित आपण देवाची पूजा करतो तशीच अन्नपूर्णा देवीचीही नियमितपणे पूजा करावी आणि जपमंत्र जो अन्नपूर्णेचा आहे तो म्हणायला अजिबात विसरू नका, कारण त्या मंत्राने आपल्याला अन्नधान्य कधीच घरामध्ये कमी पडणार नाही.
मला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.